नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की आपल्या चॅनलवरती मी पारंपरिक रेसिपी सुद्धा घेऊन येते. तर आज एक अशीच पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आमची मराठवाड्याची स्पेशल, जी फक्त आषाढ महिन्यातच बनवली जाते, ज्याला आम्ही aakhad talane असं सुद्धा म्हणतो, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे भाताचे गोड kondule. ते चवीला खूप अप्रतिम लागतात आणि बनवायला खूप सोपे आहेत. आषाढ महिन्यामध्ये हे आम्ही हमखास बनवतोच. तर चला तर जास्त वेळ न घालवता या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला एक वाटी तांदळाचा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना थोडासा चिकट असा भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात गरम असतानाच एका ताटामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्या. आता गरम असतानाच यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा वापर करू शकता, पण साखरेमुळे हे kondule थोडेसे गच्चसर होतात, गुळामुळे एकदम मऊसर होतात. तर आपल्याला एक वाटी भाताच्या तांदळासाठी दोन वाटी गूळ वापरायचा आहे. तुम्ही याचं प्रमाण ग्लासानं, वाटीनं कशानेही घेऊ शकता. गूळ इथे आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे भातामध्ये हा गूळ पटकन विरघळला जाईल. भात गरम असल्यामुळे या गुळाचा लगेच पाक होतो आणि गूळ पूर्णपणे विरघळून जातो. आता यामध्ये मी घालते सुंठ, वेलची, विलायची आणि थोडीशी साखर घालून सगळं हे मी वाटून घेतलं आहे मिक्सरला, ते यामध्ये घालून घेते. सुंठ आणि बडीसोपमुळे या कोंडुळ्याला खूप छान चव येते, हे अजिबातही स्किप करू नका. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की यावरती पाच मिनिट ताट ठेवून द्या, कारण गुळाचा छान असा मध्ये वाफ बनून पाक बनेल आणि गूळ मस्त मिक्स होईल. तुम्ही इथे पाहू शकता पाच मिनिटांनंतर ताट मी काढलेलं आहे आणि गुळाचं इथे पाणी झालेलं आहे, छान असा मिक्स झालेला आहे. जर तुम्हाला अजून गुठळ्या गुळाच्या वाटत असतील तर तुम्ही थोडंसं स्मॅश करून घेऊ शकता. तर इथं आपलं हे मिश्रण तयार आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ घालण्याचं प्रमाण हे तुमच्या भातावरती अवलंबून आहे. खूप जास्त पातळ असेल तर गव्हाचं पीठ तुम्हाला थोडं जास्त लागेल. इथे पीठ घालत घालत घालायचं आहे. मला इथे मिश्रणाला पूर्ण दीड कप पीठ लागलेलं आहे किंवा दीड वाटीचं प्रमाण जे तुम्ही म्हणाल तर दीड वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. खूप जास्तही पिठाचा वापर करू नका, कारण आपण bhatache kondule बनवत आहोत, तर भाताचा जो फ्लेवर आहे तो आपल्या कोंडुळ्यामध्ये आला पाहिजे. आणि खूप जास्त पीठ वापरलं तर हे kondule वातड होतात, पटकन तुटत नाहीत. आणि भात जास्त असेल ना तर kondule छान असे मऊसूद होतात आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तसेच मऊसूद राहतात. तर इथे मी तुम्ही पाहू शकता की मी घालत घालतच पीठ घालत आहे, एकदम यामध्ये मी गव्हाचं पीठ वापरलेलं नाही. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा.
आपण एकतर यामध्ये गुळाचा वापर करतो, दुसरं म्हणजे गव्हाच्या पिठाचा वापर करतो, त्यामुळे हे kondule खायला सुद्धा छान पौष्टिक बनतात आणि अगदी तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकतात. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तुम्हाला असं हे पातळसर वाटत असेल पण याच प्रमाणावरती आपल्याला हे kondule बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताला थोडं थोडं तेल लावा आणि अशा पद्धतीने हे kondule बनवून घ्या किंवा तुम्ही छोट्या छोट्या अशा पुऱ्या पण याच्या बनवून घेऊ शकता, तसे पण kondule बनवले जातात. तर हाताला तेलच लावा, पाणी लावलं तर तेलामध्ये सोडल्यानंतर तेल उडतं. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे kondule बनवून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल मीडियम गरम झालं की यामध्ये आपण बनवलेले kondule घालून घ्यायचे आहेत. बनवणं आणि तळणं तुम्ही सोबतच करा, कारण kondule आपण असे करून ठेवू शकत नाहीत, कारण ते चिकट असतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे छान असे गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. गॅसच्या हाय फ्लेमवरती तळून घ्या, त्यामुळे kondule काय होतात, मऊसूद राहतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कोंडुळ्यांना रंग आलेला आहे. याच रंगावरती आपल्याला सगळे kondule तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही म्हणाल की bhatache kondule जर आपण तेलामध्ये तळून घेतोय तर तेल खूपच राहत असेल, तर अजिबातही नाही. यामध्ये तेल अजिबातही राहत नाही, खूप मस्त होतात आणि अगदी चार पाच दिवस हे kondule टिकतात. तुम्ही यामध्ये गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. यामध्ये जे आपण वेलची, सुंठ, बडीसोपची पूड घालतो त्यामुळे याची चव अधिकच वाढते. तर अशाच पद्धतीने सगळी kondule आपल्याला बनवून घ्यायची आहेत. तर मी ते सगळी kondule बनवून घेतलेले आहेत, तुम्हाला तोडून दाखवते. खूप मऊसर होतात आणि चवीला खूप अप्रतिम लागतात. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. आषाढ महिन्यामध्ये ही नक्की बनवून बघा. खूप ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आषाढ महिन्यामध्ये बनवले जातात. खूप ठिकाणी gulachya kapnya वगैरे असे पदार्थ सुद्धा बनवले जातात. तर आमच्या इकडे हे bhatache kondule खूप फेमस आहेत. हे आषाढ महिन्यामध्ये एकदा तरी आम्ही नक्कीच बनवतो. तर यासोबत आम्ही तिखट पुऱ्या सुद्धा बनवतो, त्याची रेसिपी मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. चला तर नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.